मसाज सेंटरच्या नावाखाली अवैधरित्या देहविक्री, पोलिसांच्या छाप्यात दोघांना अटक तर चार महिलांची सुटका. नाशिक येथील नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या स्टार झोन मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर पासपोर्ट ऑफिसच्या वरच्या बाजूला अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी विवा स्पा नाशिक या नावाने मसाज सेंटर सुरू होते. गुप्त बातमीद्वारे अत्यंत खात्रीशीर बातमी मिळताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने बनावट ग्राहक पाठवून छापा टाकला असता मयूरदेव या संशयित मालकीच्या विवाह स्पा सेंटरमध्ये चार महिला देह विक्री करताना मिळून आल्या. या सेंटरचा संशयित व्यवस्थापक व साहू व त्याचा सहाय्यक बरार या दोघांना बेड्या ठोकत पथकाने या ठिकाणी वेश्या व्यवसाय करणाऱ्या चार महिलांची सुटका केली. पसार झालेल्या स्पा सेंटरच्या मालकाचा शोध सुरू आहे. सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी, महिला उपनिरीक्षक उंडे, हवालदार शेख, शिपाई गौरव माळी, अनिल शिंदे, मिलिंद बागुल, मडवई विजयकर व गोसावी आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
सकाळी उपनगर पोलीस स्टेशन. काल दिनांक 14/2/24 रोजी मला गुप्त बातमीदाराकडनं माहिती मिळाली की स्टार झोन मॉल या ठिकाणी विवा स्पा सेंटर या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही माननीय वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्याकडनं योग्य ते कागदपत्रांची पूर्तता करून दोन शासकीय पंच तसेच आमच्याकडचे पोलीस निरीक्षक PI Dukale, API Sachin Chaudhari, नंतर महिला पोलीस उपनिरीक्षक उंडे मॅडम आणि महिला स्टाफ व पुरुष स्टाफ असा आम्ही तयार करून पण छाप्यासाठी तयार करून आवश्यक ते पंचनामे करून नमूद ठिकाणी आम्ही छापा टाकलेला आहे संध्याकाळच्या सुमारास. त्या ठिकाणी आम्हाला दोन इसम हे त्यांच्या ताब्यात असलेल्या चार मुलींकडनं, चार स्त्रिया मुलींकडनं ज्या प्रौढ होत्या त्यांच्याकडनं देह व्यापार करताना आम्हाला आढळून आले. तर आम्ही त्या चार मुली आणि ते दोन इसम ताब्यात घेतले. दोघं इसमांना विरुद्ध आम्ही भारतीय दंडसंहिता कलम 370, 34 व अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 कलम 3, 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या पीडित ज्या महिला आहेत ज्यांच्याकडनं हे सदर दोन इसम देह व्यापार करीत होते त्यांना आम्ही महिला सुधारगृह या ठिकाणी ठेवून त्यांची आज कोर्टाकडनं पुढील आदेश करून घेत आहोत. त्यानंतर आरोपींना पण दोघं आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आज माननीय कोर्टात उपस्थित करून त्यांची आम्ही पोलीस कस्टडी घेतो आहे. या जो स्पा सेंटर आहे ज्या ठिकाणी वेश्याव्यवसाय सुरू होता ते त्याच्यामागे आणखी कोणी आरोपी आहेत का, तसे इतर त्यांचे सहभागी आरोपी किंवा सहभागी प्रोत्साहन देणारे आरोपी आहेत का, या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत.